आउटसोर्सिंग. त्यावेळेस सिक्युरिटीचा कॉन्ट्रॅक्ट असायचं एस पी एस नावाच्या कंपनीचं, आणि त्या एस पी एस ही अशी सिक्युरिटी असते. अरे म्हणलं हा व्यवसाय सगळ्या परिस्थितीत मी इथे येऊन हा व्यवसाय सुरू करण्याचा प्रयत्न केला. त्या काळात रामा हॉटेल्स, जी एल हॉटेल्स होतं, रामा इंटरनॅशनल, त्यांची जी मुख्य व्यक्ती होती त्यांच्याशी ते बोले आपको जमेगा क्या ये. त्याला त्या काळात मराठवाड्यामध्ये किंवा सिक्युरिटी हा व्यवसाय असतो हेच लोकांना माहीत नव्हतं.
बरोबर.
कमीत कमी पगारात जास्तीत जास्त इमानदार माणूस हवा, त्याला सिक्युरिटी गार्ड म्हणतात, आणि प्रत्येकाची अपेक्षा तीच असते तसं तसं.
हम्म.
आणि त्या काळात इथे मुंबईच्या दोन तीन कंपन्या होत्या, एक पी आर पटेल म्हणून होती.
नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षय राजे ताटे. आज आपल्यासोबत एक उद्योजक आहे, अनेक तरुणांचे प्रेरणास्थान. खरं तर अ, आजच्या आपले जे गेस्ट आहेत त्यांच्याशी चर्चा करून अनेक तरुणांना प्रेरणा भेटणार आहे की राजकारणात यावं का, उद्योजक कसं व्हायचंय, उद्योजकांसमोर काय आव्हान आहे, असे अनेक प्रश्न तरुणांनी आपल्याला विचारले होते. त्याच प्रश्नांची उत्तरं आज आपल्यासोबत घेऊन येत आहोत. आणि आपल्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्ते, राजकीय वलय असलेले आणि उद्योजक अ, Uttamsing Pawar काका. नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार.
खरं तर एक उद्योजक म्हणून आम्हाला आनंद होतोय की आज आपली मुलाखत घेण्याची आम्हाला संधी भेटते. उद्योजक बनण्याची जी सुरुवात होती त्याबद्दल काय सांगाल?
सुदैवानं मी त्या पिढीतला माणूस आहे की आमच्या वेळेस स्पर्धा होती, पण जीवघेणी स्पर्धा नव्हती. आता जे तुमचा काळ आहे हा जीवघेणे स्पर्धाचा काळ आहे. म्हणजे आज ज्यावेळेस तुम्ही तरुण असताना पत्रकारित आला असता तर तू फार मोठा पत्रकार राहिला असता आज, अगदी कुमार केतकर, निखिल वागळे यांच्या लेवलचा. पण <clears throat> जसं पत्रकारितेचं महत्त्व वाढलं तसं प्रत्येक स्पर्धा, प्रत्येक याच्यामध्ये स्पर्धा ही वाढत गेली आणि ती जीव घेणं झाली. कुठलंही असं क्षेत्र नाही की जिथे स्पर्धा नाही, आणि स्पर्धात्मक युगातून तरुण चांगले तयार होतात. तर मी त्या काळातलं आहे की आम्हाला स्पर्धा कमी असल्यामुळे आम्हाला संधी बऱ्यापैकी मिळत गेल्या.
अ, स्पर्धा खूप कमी होती, संधी खूप चांगल्या होत्या, पण असा कोणता टर्निंग पॉईंट होता आणि तुम्ही जे त्यावेळेस जी अ, सुरुवात केली त्यावेळेस काही अपयश आलं असेल, अनेक लोक आज अपयश आला की खचून जातात, तर मग त्या अपयशाला कसं सामोरं गेलं होतं?
पहिली <clears throat> सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कशी आहे की मी एक ध्येय ठरवलं होतं आणि माझं ध्येय एकच होतं की मला सैन्यात ऑफिसर्स व्हायचं, भारतीय सैन्यात आर्मी अधिकारी व्हावा. त्यावेळेस सेकंड लेफ्टनंटपासून सुरू असायचं.
तो करण्यासाठी मी प्रयत्न केला. <clears throat> रिटर्न मी पास झालो. दोनच चान्स असतात आम्हाला. इंडियन मिलिटरी अकॅडमी म्हणून जे होतं, जे डेहराडूनला आहे, त्याच्या रिटर्न मी पास झालो. पण अगदीच ग्रामीण भागातला मराठी मीडियम असताना आणि फारसं इंग्रजी भाषेवर फ्लुएन्सी, ज्याला सॉफ्टनेस आपण म्हणतो, जी आता व्यवसायातून खूप आली पण त्यावेळेस नसल्यामुळे कधी कधी ग्रुप डिस्कशनमध्ये वगैरे तर फ्लुएंट इंग्रजी तेवढं बोलता येत नव्हतं आणि कदाचित थोडंसं जनरल नॉलेजही, कारण त्यावेळेस काही एवढा मीडिया नव्हता. एक अजिंठा पेपर असायचा, तो वाचायचो, त्याच्या पलीकडे आम्हाला काही मिळत नव्हतं. तर ह्या सगळ्या ह्याच्यात मी ओरल जे आहे ते दोन्ही वेळेस फेल झालो. आणि माझं स्वप्न होतं भारताच्या लष्करामध्ये सैन्य अधिकारी होण्याचं, ते मोडलं. पण मग दुसरा कुठलाही जॉब करायचा नाही. अगदी आमच्या काळात तर शिक्षकाचा जॉबसुद्धा, मी तर सायन्सला होतो, सायन्स ग्रॅज्युएट असेल, सायन्सच्या माणसाला शिक्षकाचा जॉब विना इंटरव्ह्यूचा मिळायचा. आणि ज्या गावचे तुम्ही आहेत त्या गावच्या नियर बाय जिल्हा परिषद. वडिलांनी म्हणलं की शिक्षकाची ऑर्डर आली, काय करतोय? मी म्हणलं बा आता मला शिक्षक व्हायचं नाही. म्हणजे शिक्षक हा प्रोफेशन वाईट नाही, पण त्याला अनेक मुलं माझ्यापेक्षा चांगले होते असतील म्हणून मी म्हणलं बा मला शिक्षक व्हायचं नाही. आणि मग काय करायचं? सुदैवाने मी एक चांगला स्पोर्ट्समन होतो, कॉलेजमध्येही होतो आणि विद्यापीठातही. आणि कॉलेजमध्ये हॉकी खेळत असताना मला हॉकी खेळण्याचा छंद आणि माझा हॉकीचा गेम खूप सॉफ्ट झाला होता. आणि त्या उद्देशातून मी मुंबईला करिअर बनवायला गेलो. राहायला माझा एक मित्र पी एस आय झाला होता, त्याला नोकरी लागलेली होती, तर राहायला घर मिळालं. तो बॅचलर, मी बॅचलर, असं करून मी मुंबईला करिअर करायला गेलो होतो. पण करिअर करायचं होतं मला नाट्यक्षेत्रात आणि केलं व्यवसायात.
खरं तर खूपच जबरदस्त टर्निंग पॉईंट आहे म्हणजे की पहिले सुरुवात झाली आर्मीमध्ये जायची, नाट्य क्षेत्रामध्ये. मग सर Mediators ची सुरुवात कशी झाली? आज पन्नास वर्ष झाली.
मग त्या काळात कसं होतं सर, नाट्यक्षेत्रात, चित्रपट क्षेत्रात हिंदी माझं खूप चांगलं होतं, फिरायचं खूप व्हायचं, पण खायचं प्यायचं काय? वडील तर साधे छोटे शेतकरी, चाळीस एकर कोरडवाहू शेती असणाऱ्या शेतकऱ्याचा मी मुलगा आणि पुन्हा स्वाभिमानी. मग आम्ही म्हणलो आम्हाला काहीतरी जॉब मिळायला पाहिजे. म्हणजे थोडंसं अर्निंगही होईल आणि आपलं करिअरही बघता येईल. लर्निंग सोडून दिलं होतं. आणि म्हणून मी माझ्या एका मित्राने सांगितलं की म्हणून मी हॉकी चांगला खेळतो. तर म्हणजे जे स्पोर्ट्स असोसिएशन असतात आणि त्या काळामध्ये मुंबईला हॉकीचे मॅचेस व्हायचे. बॉम्बे हॉकी असोसिएशनचे ग्राउंड आहे चर्चगेटला, वानखेडेला लागून. तर तिथे तुम्ही जा. आणि तिथे मी गेलो. तिथे त्याचे चेअरमन होते जिमी म्हणून, त्यांना मी भेटलो बाटलीला. तर त्या भेटला आणि एक वरायवा म्हणून होते. तर हॉकी मी खेळत असताना जिमी नगरवाला त्यांचं नाव होतं, त्यांना नगरवाला म्हणायचे. ते मुंबईचे मोठे ब्रिटिश काळातील पोलीस अधिकारी होते. तो बोले, हॉकी खेलते हो? त्यांनी ते सर्टिफिकेट पाहिलं, खेलते हो? म्हणलं, सर खेल लेता हूँ. कौन सी पोजीशन खेलते हो? बोला, सेंटर हाफ, सेंटर फॉरवर्ड दोनों खेलता हूँ. तो बोले, ऐसा करो, हमारे पास सैटरडे संडे मॅचेस होते हैं. मग त्यांनी सॅटरडेला एक मॅच होता हेस्ट फार्मास्युटिकल नावाच्या एका कंपनीचा. सुदैवानं परफॉर्मन्स चांगलाच होता. त्या मॅचमध्ये मी बऱ्यापैकी खेळलो. तो बोले, कल आओ, कल आपको एअर इंडिया से मैं खिलाता हूँ और एअर इंडिया से खिलाता हूँ, एस बी I K against आपका मॅच है. असा चार पाच शनिवार रविवार मी खेळून पैसेही मिळाले.
क्या
त्यावेळेस एक मॅच खेळायचे पासष्ट रुपये मिळायचे
त्या काळात पास
आणि एकोणावीसशे त्र्याहत्तरला, बहात्तर त्र्याहत्तरला पासष्ट रुपये खूप होते. म्हणजे एकशे तीस रुपये एका आठवड्याला. तर उत्पन्नाची सुरुवात झाली. आणि मग बाकी दिवस आमचं हे काम करायचं. मग मी त्यांना असंच रिक्वेस्ट केली, तर ते मला म्हणले, मैं आपको एअर इंडिया में लगा सकता हूँ. स्पोर्ट्समन कोटा जो असतो ना, जिमी नगरवाला म्हणले, स्पोर्ट्समन कोटा से मैं आपको एअर इंडियाचं सांगितलं.
बरोबर.
आता पण उद्देश वेगळाच होता आणि एअर इंडियात काही मी पायलट होऊ शकत नव्हतो.
करेक्ट.
झालो असतो तर परसरच झालो असतो. तर म्हटलं, सर दुसरा मी बोलतो होतो त्यांना म्हटलं, सर मुझे कुछ काम चाहिए. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की एक परेल में एक कंपनी है, अद्यारू इंडस्ट्रियल इस्टेट, वहाँ एक बहुत बड़े एक मल्टीनेशनल कंपनी का ऑफिस है, आप वहाँ जाके काम करो. घेतलं त्यांनी मला असिस्टंट ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर केलं. पगारही चांगला दिला. जवळपास सहाशे ऐंशी रुपये महिन्याला पगार होता आणि त्र्याहत्तरमध्ये सहाशे ऐंशी चांगला पगार होता. बॅचलर होतो. पण ते करत असताना मी म्हणलो, मला काही काम द्या, स्पोर्ट्समन म्हणून नुसता बसून पगार दिल्यापेक्षा. मग त्यांनी मला सांगितलं की ये तुम देखो, आउटसोर्सिंग. त्यावेळेस सिक्युरिटीचा कॉन्ट्रॅक्ट असायचं एस पी एस नावाच्या कंपनीचं.
ओके.
आणि त्या एस पी एस ही अशी सिक्युरिटी असते. अरे म्हणलं हा व्यवसाय
चांगलं.
मी ते तर माझ्या सुपरविजनमध्ये ती कंपनी सिक्युरिटी पाहावं लागायचं, तर मी तो ह्या आपल्या त्या काळचा औरंगाबाद आणि संभाजीनगरला चौऱ्याहत्तरला सुरू केला. तसा तो त्र्याहत्तर एंडलाच माझ्या मनात बसला, कारण मला लग्नही करायचं होतं. मुंबईत मित्राचीही बदली झालेली होती. पुन्हा एक दुसरे मित्र आले होते, त्यांच्याकडेही मी काही दिवस राहिलो. डॉक्टर जयप्रकाश मुंदडा म्हणून माझे घनिष्ठ मित्र, ते एम एस करत होते, सकापाट होतो, तर त्यांची रूम मला काही दिवस राहायला मिळाली. पण म्हणलं मग तेही लग्न करणारच होते. या सगळ्या परिस्थितीत मी इथे येऊन हा व्यवसाय सुरू करण्याचा प्रयत्न केला. त्या काळात रामा हॉटेल्स, जी एल हॉटेल्स होतं, रामा इंटरनॅशनल, त्यांची जी मुख्य व्यक्ती होती त्यांच्याशी ते बोले आपको जमेगा क्या ये. त्याला त्या काळात मराठवाड्यामध्ये किंवा सिक्युरिटी हा व्यवसाय असतो हेच लोकांना माहीत नव्हतं.
बरोबर.
आणि म्हणून आज माझ्या व्यवसायाला एक्कावन्न वर्ष होतात आणि वयाच्या तेवीसव्या वर्षी चोवीसव्या वर्षी मी सुरू केलेला व्यवसाय एवढा झाला.
खरंच खूप रंजक अशी ही स्टोरी आहे. एक व्यक्ती एक फौजी बनण्यासाठी जातोय आणि फौजीचंच कार्य असलेल्या सिक्युरिटीमध्ये व्यवसायाची सुरुवात होते. आणि खरं तर ही सुरुवात करताना खूप सुंदर असं आपण सांगितलं की कशा पद्धतीने सहवास लाभला. परंतु याच्यात काही अपयश आलं का किंवा काही स्ट्रगलिंग सुरुवातीच्या काळात, जसं तुम्ही आता बोललात की लोकांना माहितीच नव्हतं, मग त्यांना कसं कन्व्हिन्स केलं?
नाही, स्ट्रगलिंग हे येतच. कसं आहे, हा प्रचंड अवघड व्यवसाय आहे. कमीत कमी पगारात जास्तीत जास्त इमानदार माणूस हवा, त्याला सिक्युरिटी गार्ड म्हणतात.
हम्म.
आणि प्रत्येकाची अपेक्षा तीच असते तसं तसं. आणि त्या काळात इथे मुंबईच्या दोन तीन कंपन्या होत्या, एक पी आर पटेल म्हणून होती, अशा बऱ्याच दोन तीन कंपन्या काम करत असताना स्पर्धा होती, पण जसं उंटावरून शेळ्या राखता येत नाही तसं म्हणता येतं. आणि त्यांच्याजवळ तसं फारसं हे चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर नसल्यामुळे मला स्पर्धेतून पुढे जायला संधी मिळत गेली नाही. आणि त्यामुळे मग इथून महाराष्ट्रातल्या औरंगाबाद आताच्या संभाजीनगर शहरातून सुरू केलेली ही चौऱ्याहत्तर साली कंपनी आज जवळपास देशभरात आहे, आठ दहा राज्यात आहे आणि एक मोठी कंपनी झाली याचा मला अभिमान आहे. पण ह्या मी नुसतं ह्या कंपनीवर विश्वास राहिला नाही. मग मी नुकताच औरंगाबादला Chikalthana M I D C develop होत होती, तिथे एक फॅक्टरी सुरू केली अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशीला. तर तुम्हाला माहीत असेल, ह्या टायरच्या बैलगाड्याच्या साखर कारखान्याच्या ऊस वाहतुकीसाठी लागत होत्या.
हम्म.
पूर्वी बैलावर चालायचे, आता त्या ट्रॅक्टरवर चालतात. ह्या बैलगाड्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राला मी चिकलठाण्याच्या फॅक्टरीत त्याचे साठे बनवायचो, टायर ट्यूब आणि ॲक्सल बाहेरून घ्यायचो आणि हा मोठा व्यवसाय मी जवळपास आठ सतरा अठरा वर्ष चांगला केला.
क्या?
त्या व्यवसायावरही अवलंबून राहिलो नाही.
हम्म.
पुन्हा एकदा आम्ही नसताना एकोणावीसशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीला एक झालं की बा लोकांना दूध फार लागतं आणि आता डेअरीज चालायच्या तर बाटल्स यायच्या. आम्ही तरुण असताना दुधाच्या बॉटल्स असायच्या, त्या बॉटल्स सगळ्यांनी रिप्लेसमेंट केली आणि ती प्लॅस्टिकची फिल्म आली, मल्टीलेअर म्हणतात. तर तर मराठवाड्यातला पहिला मल्टीलेअर फिल्मचा प्लांट वाळूजला मी सत्या अठ्ठ्याऐंशीला सुरू केला. तर त्याही व्यवसायात मी मग चांगलं हे केलं. ती फॅक्टरी आजही माझी वाळूजला आहे, चिकलठाण्याची फॅक्टरी आहे. तिथले पर्पजच बदललेत फक्त.